जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी बाहुली बाळा. शाळा ही प्रत्येकाच्या जीवनात आईवडिलानंतर संस्काराची शिदोरी आणि उज्ज्वल भविष्याची वाट दाखवणारी असते. ज्या शाळेत आपण शिकलो, मोठे झालो, ती शाळा आणि त्या शाळेच्या आठवणी आयुष्यात कधीही विसरल्या जात नाहीत, हे सत्य आहे. याच पार्श्वभूमीवर मुरुम येथील प्रतिभा निकेतन विद्यालयात 2001मध्ये दहावीत असलेले माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आले. 12 मे 2024 रोजी शाळेमध्ये या स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. विद्यालयाचे माजी विद्यार्थी जाफर मोमीन, डॉक्टर सागर काबरा, डॉक्टर संतोष शेळके, आप्पू मुदकन्ना, अभिजित कुलकर्णी यांनी पुढाकार घेऊन या मेळाव्याचे आयोजन केले होते. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी जवळजवळ 24 वर्षानंतर एकमेकांना भेटले. त्यामुळे अनेक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. अनेकांना आपले शाळेचे जुने मित्रमैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी हयात नसलेल्या शिक्षकांना व मित्रांना अत्यंत भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली वाहून कार्यक्रम पुढे सुरू झाला. तर अनेकांनी ही भेट आणि या आठवणी पुढील आयुष्यभर प्रेरणा आणि उत्साह देत राहतील अशा प्रकारे आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. आपले मनोगत व्यक्त करताना माजी विद्यार्थ्यांसह शिक्षकही भावूक झाल्याचे दिसून आले. प्रत्येक जण आपली शाळा कशी आहे हे डोळ्यामध्ये साठवून घेत होता. शांत कोरे, कल्याणी कारडामे, विशाल मुरुमकर, संतोष तगरखेडे, शिवराम जाधव, रियाज पटेल, पवन स्वामी, वर्षाराणी खुने, अन्नपूर्णा खजुरेकर, उमादेवी सगरे, साधना जोशी, पूनम कांबळे, प्रियंका डोंगरे, केतकी पापळकर, पुष्पावती शेळके आदीसह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या संस्थेचे सचिव व्यंकट जाधव यांच्यासह रशीद शेख, दत्ता चटगे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोडगे मॅडम, बाबुराव जाधव, सच्चिदानंद अंबर, दत्ता प्रसाद शेळके, प्रवीण गायकवाड, प्रल्हाद काळे, संतोष सूर्यवंशी, मिरगाळे सर, उल्हास गुरगुरे, त्याचप्रमाणे शाळेचा संपूर्ण शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित होता. आम्ही तुमच्यामुळेच घडलो हे भाव मनी जपत आपोआप कित्येक जणांचे हात त्या गुरुजन वर्गाच्या पायापर्यंत जात होते, नतमस्तक होत होते. वर्गमित्र भेटल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या मेळाव्यादरम्यान माजी विद्यार्थ्यांपैकी डॉक्टर सागर काबरा, गोपाल कुलकर्णी यांनी मनोगते व्यक्त केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष शेळके, आभार अभिजित कुलकर्णी यांनी मानले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.